दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुका शिवसेना युवा सेनेतर्फे निफाड तहसील कार्यालयासमोर जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली. माजी आमदार अनिल कदम, संपर्क प्रमुख जयंत दिंडे व नितीन आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना तालुका प्रमुख खंडू बोडके पाटील आणि युवासेना जिल्हा प्रमुख विक्रम रणवे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने शिवसैनिकांनी तहसील कार्यालयावर धडक देत घोषणाबाजी केली. जनसुरक्षा कायदा रद्द करा, दादागिरी नहीं चलेगी, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणांनी संपूर्ण तहसील परिसर दुमदुमून गेला. यावेळी बोलताना तालुका प्रमुख खंडू बोडके पाटील यांनी सांगितलंय की जनसुरक्षा कायदा हा जनतेच्या मूलभूत अधिकारांवर गदा आणणारा असून लोकशाही तत्वांना धक्का देणारा आहे. सरकार जनतेच्या आवाजावर गदा आणण्याचा प्रयत्न करत असून हा कायदा तातडीने रद्द करण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. यानंतर तहसीलदार विशाल नाईकवाडे आणि प्रांताधिकारी शशिकांत मंगरुळे यांना निवेदन देण्यात आले. तहसीलदारांनी आंदोलकांच्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन दिलं. या निवेदनानंतर शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या वतीने Nashik येथे शुक्रवारी होणाऱ्या संयुक्त जनआक्रोश मोर्चाच्या माहिती पत्रकाचे वाटप करण्यात आले. या निदर्शनात तालुका प्रमुख खंडू बोडके पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख विक्रम रणवे, बाजार समिती संचालक गोकुळ गीते, पंचायत समिती माजी सभापती शहाजी राजोळे, नगरसेवक मुकुंद होळकर तसेच मोठ्या संख्येने पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. या दरम्यान शुक्रवार दिनांक 12 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता Nashik येथील BD Bhalekar मैदानावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात येणाऱ्या शिवसेना आणि मनसेच्या संयुक्त जनआक्रोश मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन माजी आमदार अनिल कदम व तालुका प्रमुख खंडू बोडके पाटील यांनी केले आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.